मध्ये सध्या भाजपाचे रामदास चौरे तर अ, शिवसेनेचे चरणराज चौरे आहेत. अ, दोन्ही उमेदवार आहेत. अ, आपल्या गावचा कौल को- कोणाकडे असणार आहे?
नमस्कार, मी दशरथ काळे. अ, या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अ, खऱ्या अर्थानं जी निवडणूक आहे ती निवडणूक ही कुठल्याही पक्षाची निवडणूक नसून या ठिकाणी एक प्रस्थापित कारखानदार, दडपशाही, गुंडशाही असे जे लोक आहेत त्यांच्या विरोधात सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं असं या ठिकाणी निवडणुकीत चित्र दिसतंय. मोहोळ तालुक्यामध्ये अनेक वर्षाची दडपशाही, झुंडशाही, अनेक अत्याचार, अन्याय, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संपवण्याचे षडयंत्र अशा लोकांच्या विरोधात ही निवडणूक मोहोळ तालुक्याच्या सर्वसामान्य नागरिकांनी हातात घेतलेली आहे. याचाच एक उदाहरण म्हणून दोन हजार चोवीस मधील विधानसभा निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवलं. त्याचबरोबर आता झालेल्या मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेच्या नगराध्यक्ष त्या ठिकाणी ज्या प्रस्थापितांच्या विरोधात लढत होत्या त्या मोठ्या फरकानं त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगानं आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थानं आपल्याला या तालुक्यामध्ये परिवर्तन घडवायचं आहे. इथली झुंडशाही, दादागिरी आणि मालकशाही जी आहे ते संपुष्टात आणायचे आहे. आणि या निवडणुकीच्या संदर्भाने आपल्याला सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा चरणराजे चौरे या ठिकाणी धनुष्यबाण चिन्ह घेऊन निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर पाठिंबा सुद्धा मिळत आहे. तालुक्यामध्ये पेनूरमध्ये टाकळी असेल, पाटकुल असेल, जे वरकुटे आहे, औंढे आहे, अंकोली कोताळे आहे, खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे.
अ, यापूर्वी आपण भाजप भारतीय जनता पार्टीत काम करत होता, अचानकपणे शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय काय घेतला?
मी भारतीय जनता पार्टीचे गेल्या एकवीस वर्षापासून काम करतोय. जसं मला कळायला सुरुवात झाली त्या त्यापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहे. तर मी काम भारतीय जनता पार्टीचं काम इथूनच सुरुवात केली. माझ्या गावातून, माझं हेच गाव आहे आणि हे वरकुट्यातून पहिल्यांदा दोन हजार चार मध्ये लोकसभा निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस बूथ प्रमुख म्हणून या ठिकाणी मी कामाला सुरुवात केली आणि दोन हजार बाराला तालुका अध्यक्ष झालो. पंचायत राज ग्राम विकास विभागाचं पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून पण मी काम केलेलं आहे. पूर्ण वेळ विस्तारक म्हणून पंढरपूर मंगळवेढा विधानसभेला सुद्धा काम केलंय.
इकडे किती आहे लक्ष.
परंतु आज चालू परिस्थितीमध्ये जे भारतीय जनता पार्टीच्या विचाराने आम्ही काम करत होतो ते भारतीय जनता पार्टी आता सध्याच्या घडीला राहिलेली नाही. त्या ठिकाणी जे चोर आहेत ना, जे डाकू लोक आहेत किंवा जे मूळ काँग्रेसी आहेत त्यांनी याच्यावरती वर्चस्व म्हणजे कब्जा केलेला आहे. सध्या खूप कमळ आम्हाला इथून निघत नाही बाहेर, परंतु जे जे लोक आत्ता जे आहेत ना ते कमळ जे आहे ते चुकीच्या हातामध्ये गेलेलं आहे. आता चालूच्या घडीला असुरक्षित हाती कमळ आहे. सर्वसामान्य लोकांना जागृत करण्यासाठी किंवा त्यांना सांगायसाठी की बाबा कमळ हे पहिलं कमळ राहिलेलं नाही, तर आता जर कमळाला मतदान केलंच या निवडणुकीमध्ये तर आपला तालुका परत एकदा पारतंत्र्याच्या दिशेने वाटचाल करेल आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेला मतदान करणं खूप गरजेचं आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण आहे, त्या ठिकाणी मतदान करावं.
अ, भारतीय जनता पार्टीचे जे सध्याचे उमेदवार उमेदवार आहेत त्यांच्या व्यवसाय व्यवसायाबद्दल देखील बऱ्याच प्रमाणात लोकांमध्ये चर्चा अ, होताना दिसत अ, दिसत आहे. काय सांगा?
या ठिकाणी त्यांच्या व्यवसायाच्या संदर्भात जर बोलायचं म्हणलंच तर ते एवढं मोठं पाप करतायत सध्या की ते सांगायला किंवा त्यांनी करायला सुद्धा लाज वाटते, परंतु ते करतायत. खऱ्या अर्थानं दूध हे एक अमृत मानलं जातं आपल्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या देशामध्ये, आणि त्या दुधाच्या ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून, केमिकल मिक्स करून त्यांनी सर्वसामान्य लोकांना किंवा जे दूध म्हणून पित आहेत त्यांना ते पाजण्याचं पाप त्या ठिकाणी करत आहेत. त्यांच्या डॉकला सील पण झालेलं होतं, पाठीमागं ती कारवाई पण झालेली होती आणि त्यातनं कमवलेला दोन नंबरचा पैसा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गावोगाव वाटून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना दारूची किंवा व्यसनाच्या आहारी घालण्याचं पाप पण आता सध्या ते करत आहे. त्यामुळं असा उमेदवार निवडून देणं खूप धोकादायक ठरणार आहे. त्यामुळे अशा उमेदवाराला मतदान करू नये.
अ, त्यां- त्यांच्याबद्दल अ, अशी देखील पाठीमागील दोन दिवसापूर्वी खुलासा केला आहे. त्यांचा जो दुधाचा व्यवसायाचा जो अ, डॉक आहे त्या ठिकाणी मातंग समाजाचा असलेल्या मातंगी देवीचं मंदिर होतं, ते पाडून अ, आपल्या व्यवसायासाठी जागा त्यांनी केली आणि मातंग समाजाला आपण या ठिकाणी समाज मंदिर बांधून अ, देऊ असं देखील आश्वासन ते वारंवार देत असतात.
ते खूप चुकीचं आहे. ज्या ठिकाणी मंदिर असेल तर त्या ठिकाणी मंदिर पाडून जर तुम्ही हे तुमचं अस्तित्व किंवा तुम्हाला व्यवसाय करत असाल तर ते सगळ्यात मुळात आधी त्यांनी सुरुवातीलाच ते पाप केलेलं आहे. मातंगी देवीचं मंदिर पाडणं म्हणजे त्या देवीला सुद्धा यांनी बेघर केलेलं आहे. ते सर्वसामान्य लोकांना बेघर करायला किती वेळ लावणार आहेत? यांची संस्कृती जी आहे ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य जनतेला बेघर करायची संस्कृती आहे.
पाप आहे, पाप, पाप, पाप आहे.
त्यामुळे हे खूप मोठं पाप आहे, चुकीचं आहे ते.
अ, एकंदरीत अ, पेनुर जिल्हा परिषद अ, ग- अ, गटातील अ, नेमका जनतेचा कौल कोणाला असणार आहे?
हॅलो.
आणि ह्याला आहे.
इथं आता जनतेचा कौल शंभर टक्के बाणाला आहे, धनुष्यबाणालाच कौल आहे आणि फक्त निवडणूक ही जिंकल्यात जमा आहे.
हां. बाणाला. हम्म.
अ, आता फक्त किती म- मतांनी लीड येईल तेवढं फक्त मोजायचं बाकी राहिलेलं आहे, ते नऊ तारखेला स्पष्ट होईल.
आमच्या वरकुडमध्ये.